रात्र होती. काळोखाने गावाचं अंगण गिळून टाकलं होतं. दूर कुठेतरी कुत्र्याचे भुंकणे ऐकू येत होतं. विजेच्या खांबावरचा दिवा अधूनमधून लुकलुकत होता आणि त्या झगमगत्या प्रकाशात ती सावली दिसत होती. कोण होती ती आणि का होती ती दरवेळी त्या घरासमोर? एक जुनं घर होतं गावाच्या टोकाला. गावकरी म्हणायचे, त्या घरात कुणीही राहत नाही आता, पण रात्री कोणीतरी येतं. ती सावली, पांढऱ्या साडीतील एक बाई, संथ पावलांनी चालत यायची आणि दरवाजापाशी थांबून काहीतरी कुजबुज करत राहायची. पण कोणीही तिच्या चेहऱ्यावरून ओळख पटवू शकत नव्हतं. त्या घरात पूर्वी राहत होत्या रमाबाई. गावात खूप प्रसिद्ध होत्या. कधीकाळी एक उत्कृष्ट स्वयंपाक करणारी स्त्री म्हणून. तिच्या हातच्या पोळ्यांचा स्वाद गाव विसरला नव्हता. पण एक दिवस अचानक रमाबाई गायब झाली. कुणालाही कळलं नाही की ती कुठे गेली. फक्त एक गोष्ट लक्षात राहिली, तिचं शेवटचं वाक्य, "मी शेवटची पोळी करणार आहे, पण ती कुणासाठी आहे हे अजून वेळ सांगेल." अनिकेत मुंबईहून आला होता, गावगाथा नावाच्या प्रकल्पासाठी. ग्रामीण भागातील विसरलेल्या गोष्टी, लोककथा आणि अनसुलझे रहस्य शोधणं हेच त्याचं काम होतं. गावात आल्यावर त्याने ती सावली पाहिली. जरा वेगळी वाटली. ती भूत नाही, पण नक्कीच काहीतरी दडवतेय. तो रमाबाईच्या घराजवळ गेला आणि आवाज रेकॉर्ड करू लागला. पण तिथे पोचल्यावर त्याला एक पोळीचा वास जाणवला. हो, खरंच, गरम पोळीचा सुगंध. इतक्या वर्षांनी हे घर बंद आहे, पण आतून गरम पोळीचा वास? अनिकेत घाबरला, पण कुतूहल त्याच्यावर भारी पडलं. त्याने दरवाजा हलवला आणि त्या क्षणी दरवाजा आपोआप उघडला. घरात अंधार होता, पण एका कोपऱ्यात कण्हणारा आवाज ऐकू आला. तो पुढे गेला आणि तिथे एका कोपऱ्यात झुकून बसलेली एक म्हातारी स्त्री दिसली. केस पांढरे, चेहरा थकल्यागत आणि समोर चूल पेटलेली होती. क कोण आहात तुम्ही? अनिकेतने विचारले. त्या बाईने हळूच मान वर केली. पोळी झाली आहे, वाट पाहत होते. अनिकेत सुन्न झाला. तुम्ही रमाबाई आहात का? ती काहीच बोलली नाही. फक्त पोळी त्याच्यासमोर ठेवली. अनिकेत समोर बसलेल्या वृद्ध स्त्रीकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावर काळजीची एक अस्पष्ट रेषा होती, पण डोळे शांत होते, अगदी खोल विहिरीसारखे. तुमचं नाव रमाबाई आहे का? पुन्हा एकदा त्याने हळूच विचारलं. ती स्त्री काही बोलली नाही. फक्त त्याच्यासमोर ठेवलेली पोळी त्याच्या दिशेने हलवली. अनिकेतने ती पोळी उचलली. गरम होती, अगदी ताजी. हे कसं शक्य आहे? त्याच्या मनात विचारांचं वादळ उठलं. पण त्याने ती पोळी तोंडात घातली आणि क्षणात सगळं काही बदललं. आयुष्यात पहिल्यांदाच त्याच्या डोळ्यांसमोर अंधार गेला आणि एक चित्र उलगडायला लागलं. एका जुन्या घरात रमाबाई एका लहान मुलाच्या डोक्यावरून हात फिरवत होती. "निरंजन, तू मोठा अधिकारी होणार," ती म्हणत होती. तोच निरंजन रडायला लागला. "आई, मला तुझ्या हातची पोळी खायचीय. शेवटची नाही, रोजची." त्या दृश्यात रमाबाईने त्याला मिठी मारली आणि तिथेच अचानक काहीतरी वेगळं घडलं. दारावर टकटक झाली आणि घरात काही अज्ञात पुरुष घुसले. रमाबाईने निरंजनला मागच्या खोलीत लपवलं. अनिकेतने पोळी खाल्ल्यानंतर डोळे उघडले. समोर ती वृद्ध बाई नव्हती. घरही ओसाड होतं.
चूल बंद, कोपरा कोरडा आणि कुठेही ताजेपणाचा सुगंध नव्हता. हे काय चाललंय? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने लगेच मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आवाज तपासला. काहीच नव्हतं. सगळं शांत. फक्त एक फुसफुसणारा आवाज होता, शेवटची पोळी, सत्य उघड कर. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतने गावात चौकशी सुरू केली. त्याने जुन्या लोकांशी बोलायला सुरुवात केली. एक वृद्ध गावकरी सांगतो, हो रे, रमाबाईचा एक मुलगा होता, निरंजन. खूप लहान होता. पण एका रात्री दोघं गायब झाले. कुणी म्हणालं ती पळून गेली, कुणी म्हणालं मुलाला मारून तिनं स्वतः आत्महत्या केली. पोलीस तपास झाला नाही का? अनिकेतने विचारले. झाला होता, पण काहीच सापडलं नाही. ती रात्र गावासाठी एक गूढ झाली. अनिकेत आता अधिक खोलात जाण्याचा निर्धार करतो. त्याने तहसील कार्यालयातून जुन्या कागदपत्रांची मागणी केली. एक फाईल सापडते. निरंजन रमेश जगताप, मिसिंग सिन्स एकोणीसशे चौऱ्याऐंशी. आणखी एक कागद, रमाबाई जगताप, डेथ सर्टिफिकेट, अनकन्फर्म्ड. म्हणजे तिचा मृत्यू अधिकृतपणे सिद्ध नाही. तिथे काम करणारा लिपिक म्हणाला, हो. कुणीच तिचा मृतदेह पाहिला नव्हता. एकट्याने साक्ष दिली होती, गावचा तत्कालीन सरपंच. अनिकेत लगोलग सरपंचाकडे जातो. आज तो खूप वृद्ध झालाय, पण स्मरणशक्ती अजून चांगली आहे. तुम्ही रमाबाईच्या मृत्यूबद्दल साक्ष दिली होती का? सरपंच हसला, पण ते हसू नकली होतं. हो, ती मेलीच होती. पण कुठे, कशी? तो काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, त्या रात्री गावात काही लोक आले होते. निरंजनचं अपहरण करण्यासाठी. काहीतरी दस्तऐवज होता त्याच्याकडे. रमाबाईने विरोध केला. त्यांनी तिला थोपवलं. आम्ही घाबरलो. गावची प्रतिष्ठा, बाहेरच्या लोकांची भीती, आम्ही ते प्रकरण दाबलं. म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक तिची स्मृती पुसलीत? सरपंच मान खाली घालतो. हो, आणि त्या रात्रीपासून ती सावली गावात फिरते. अनिकेत घरी परत आला. डोकं सुसाट वेगानं धावत होतं. रमाबाई, तिचा मुलगा निरंजन, त्या रात्री घडलेला प्रकार आणि सरपंचाची कबुली. एक गोष्ट स्पष्ट होती. रमाबाईचा मुलगा काहीतरी महत्त्वाचं घेऊन त्या रात्रीच्या झंझावातात हरवला होता. अनिकेतला आठवलं, त्या रात्री पोळी खाल्ल्यानंतर त्याला दिसलेलं दृश्य, जिथे रमाबाई निरंजनला काहीतरी लपवायला सांगत होती. दस्तऐवज? तो विचारात पडला. कुठे असेल तो? त्याने पुन्हा रमाबाईच्या घरात जाण्याचा निर्णय घेतला. रात्री अकरा वाजता. कंदिलाच्या प्रकाशात अनिकेत चुलीजवळच्या भिंती तपासत होता. अचानक एका भिंतीतून ठकठक असा वेगळा आवाज आला. त्याने हलक्या हाताने भिंत ठोठावली आणि एका कोपऱ्यात सडसडीत तुकडा सापडला. भिंत हलवून एक पोकळी उघडली. आत एक जुनी, धूळ भरलेली पिशवी होती. पिशवी उघडली आणि त्यात एक कागद होता. त्यावर असं लिहिलं होतं, संपत्ती हस्तांतरण करार. त्यावर रमाबाईच्या पतीचं नाव होतं, रमेश जगताप, आणि एका कंपनीचं नाव, शिवा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपर्स. अनिकेत स्तब्ध झाला. या कागदावरून रमेशने त्या कंपनीकडे आपली जमीन दिली आहे आणि त्या बदल्यात त्याला पैसे मिळालेत. पण कागदावर कुठेही रमाबाईची सही नाही.
म्हणजेच हा व्यवहार बेकायदेशीर होता. दुसऱ्या दिवशी अनिकेत मुंबई गाठतो. तिथे तो शिवा इन्फ्रास्ट्रक्चरचं रेकॉर्ड तपासतो. अनोळखी नावाखाली खरेदी केलेली अनेक गावी, लोकांना हटवून बळजबरीने जमिनी ताब्यात घेतलेल्या केसांचा इतिहास त्याला सापडतो. रमेश जगताप या कंपनीचा एक एजंट होता. त्याने स्वतःच्या पत्नीला, रमाबाईला आणि मुलाला न सांगता ती जमीन विकली होती. रमाबाईने ती समजल्यावर त्याला विरोध केला आणि त्याने गुंडांना बोलावून तिला शांत करायला सांगितलं. अनिकेतला समजलं की रमाबाई पळून गेली होती मुलाला घेऊन. हे ऐकून अनिकेतला धक्का बसतो. त्याला काहीच समजत नाही. अनिकेत परत गावात येतो. गावातल्या एका म्हाताऱ्या मावशीने त्याला सांगितलं, रमाबाई पळाल्यावर तिला जंगलात एका साधूबाबांनी मदत केली होती. तेच निरंजनला घेऊन गेले. ते कुठे आहेत आता? ते कधीच परतले नाहीत. पण एकदा जवळच्या आश्रमात एक डॉक्टर आले होते, निरंजन नावाने. अनिकेत त्या आश्रमात पोहोचतो. तिथे एक नाव सापडतं, डॉक्टर निरंजन जगताप, ज्याने वीस वर्षे तिथे सेवा केली आणि अचानक गायब झाला. अनिकेत पुन्हा एकदा रमाबाईच्या घरात जातो, शेवटचं सत्य समजून घेण्यासाठी. तो तिथे पुन्हा पोळी खातो आणि यावेळी दृश्य अगदी अधिक स्पष्ट होतं. रमाबाई एका गुंडासमोर उभी आहे. मी ही जमीन विकली नाही. माझं नाव आहे त्यावर. माझा मुलगा, तोच वारस आहे. गुंड हसतो. तुझं नाव काढलं जाईल आणि तुझाही. तिच्यावर हल्ला होतो. पण रमाबाई धाडस करते. मुलाला पळवते. शेवटी ती चुलीत कागद जाळते, पण तो दस्तऐवज आधीच दुसऱ्या ठिकाणी लपवलेला असतो. अनिकेत अखेर मुंबईत एका दवाखान्यात एक नाव पाहतो, डॉक्टर नीर जगताप. तो तिथे जातो. समोर एक शांत वृद्ध डॉक्टर. तुमचं मूळ नाव निरंजन आहे ना? डॉक्टर स्तब्ध होऊन म्हणतो, हो. पण हे तुला कसं कळलं? अनिकेत सगळं काही त्याला सांगतो, आई, पोळी आणि दस्तऐवज. डॉक्टरच्या डोळ्यात पाणी येतं. आई अजून वाट पाहते का माझी? डॉक्टर निरंजनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आई अजून वाट पाहते? तो पुटपुटला. अनिकेतने त्याचा हात धरला. तिचा आत्मा अजून इथेच आहे. प्रत्येक रात्री या गावात येतो आणि एकच गोष्ट म्हणतो, शेवटची पोळी केलीय, पण ती कुणासाठी आहे हे अजून वेळ सांगेल. निरंजन काही क्षण गप्प राहिला आणि म्हणाला, मी विसरलो नव्हतो, पण पळून गेलो होतो. त्या रात्री दोन शॅडोज पुन्हा रमाबाईच्या जुन्या घरात एकत्र येतात. एक मुलगा, जो आता वृद्ध डॉक्टर झाला आहे, आणि एक अनोळखी तरुण, जो सत्याचा प्रवासी होता. घरात चूल पुन्हा पेटते. पोळी तयार होते. तीच शेवटची पोळी, जी रमाबाईने वर्षानुवर्षे वाट पाहून त्यासाठी ठेवली होती. अनिकेत शांतपणे मागे उभा होता. निरंजन तो तुकडा उचलतो आणि पहिल्यांदाच आईच्या हातची पोळी पुन्हा चाखतो. त्या क्षणी घरात एक मंद प्रकाश पसरतो. रमो समोर रमाबाई दिसते, शांत स्मितहास्याने. तिचे डोळे प्रेमाने भरलेले. माझा पोरगा आलाय, ती म्हणते. निरंजन हात जोडतो. डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. आई, मला माफ कर. रमाबाई पुढे येते. तिचा हात निरंजनच्या डोक्यावरून फिरतो, अगदी तसाच जसा त्याला लहानपणी वाटायचा. तू जिवंत राहिलास, हेच मला हवं होतं. त्या क्षणी घरात प्रकाश अजून उजळतो आणि रमाबाई हळूहळू विरते. अनिकेत आणि निरंजन समोर पाहतात. ती चूल विझलेली आहे. घर शांत आहे, पण त्या शांततेत समाधान आहे.